जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लोणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे माननीय श्री संभाजीराव मानसिंगराव फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे लोणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या लोणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुधकर यांच्या नाग्याची व वजीर 916ची चिठ्ठी ही सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या व वजीर 916 आपल्याला सेमीमध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या लोणी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुधकर यांच्या नाग्याला व वजीर 916ला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.